सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था kopargaon. नगर मनमाड राष्ट्रीय महामार्ग 752 जी या रस्त्याची झाली आहे दयनीय अवस्था. खराब रस्त्यामुळे झालेले अपघात, त्यात झालेले मृत्यू तसेच या महामार्गाचे संथ गतीने सुरू असलेले काम याकडे सरकार व लोकप्रतिनिधींचे लक्ष वेधण्यासाठी मालक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, विराट प्रतिष्ठान, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन यांच्या वतीने पितृपक्ष सर्वपित्री अमावस्या तसेच गांधी जयंती निमित्तानं नगर मनमाड महामार्गावर तरुणांकडून pindadan करण्यात येऊन मुंडन करत अपघातात मयत झालेल्या व्यक्तींना श्रद्धांजली अर्पण करत गांधीगिरी आंदोलन करण्यात आली आहे.
रोड मध्ये
रोड मध्ये
अनंत नामने खड्डे दशक्रिया विधी अंगत्वेन सकल मृत आत्म्यानाम शांती अंगत्वेन पिंड प्रदान अहम करिष्ये.
अनंत नामने खड्डे दशक्रिया विधी अंगत्वेन सकल मूर्त आत्म्यानाम शांती अंगत्वेन पिंड प्रदान अहम
पाणी सोडून द्यायचं. पिंड प्रदानांच्या करिष्ये श्राद्ध भूमी माहित पाणी शिपडा.
मालक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष निखिल मिसाळ व विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन महाराष्ट्र आणि अनिल भाऊ पगारे यांच्या वतीने हे pindadan केलं, तर राजेंद्र टुमके यांनी मुंडन करून अपघातात मृत पावलेल्या व्यक्तींना श्रद्धांजली वाहिली आहे. राष्ट्रीय महामार्ग 752 जी या नगर मनमाड रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. वाहनधारकांना वाहने चालविताना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्यावर अनेक अपघात होऊन अनेक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग 752 जी या नगर मनमाड महामार्गाचं काम सध्या सुरू आहे, मात्र ते संथ गतीनं होत असून दुसरीकडे मात्र 3000 कोटी रुपये निधी आणल्याचं फक्त फ्लेक्स लावले जात असल्याचा आरोप मालक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य, विराट प्रतिष्ठान महाराष्ट्र, क्रांतिगुरू सोशल फाउंडेशन यांच्या वतीने करण्यात आला असून सरकारला व लोकप्रतिनिधींचं लक्ष याकडे वेधण्यासाठी या तरुणांनी हे अनोखे आंदोलन केले आहे. संथ गतीनं सुरू असलेले नगर मनमाड महामार्गाचं काम जलद गतीने करण्याची मागणी लोकप्रतिनिधी व मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे करत आंदोलनकर्त्यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. यावेळी शिर्डीचे रमेश वायदंडे, आदित्य चव्हाण, मुकुल गायकवाड, आतिश पगारे, सोनू वाडेकर, प्रतीक पगारे, गौरव परदेशी, जय गायकवाड, मुस्तफा शेख, रोहित पवार, सागर पवार आदींसह संघटनांचे सदस्य मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
ओके. kopargaon राष्ट्रीय महामार्ग 752 त्याला हजारो कोटी रुपये खर्च करून हजारो कोटी रुपयाचे बोर्ड लावतात, गावामध्ये लावता आली. आपल्याला ज्ञात असेल की मागील 5 वर्षापूर्वी पण मालक प्रतिष्ठानद्वारे झेंडूबाम वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम केला होता. गेल्या 5 वर्षामध्ये कोणत्याही प्रकारचं काही विकास झाला, 3000 कोटीचा विकास झाला, 3200 कोटी निधी आला. कोपरगावमध्ये भूतो ना भविष्य एवढा निधी आलेला आहे, तरी रस्त्याची आहे ती अवस्था तशीच आहे. गेल्या अनेक वर्षापासून इथे सातत्याने कोणत्या ना कोणता पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या रस्त्यावर आंदोलन करत आहे. कोणत्याही आंदोलनाची दखल शासन दरबारी घेत नाही आहे. आणि या रस्त्यावर आतापर्यंत किमान हजारो शेकडो लोक या ठिकाणी मयत झाली. त्या मयत झालेल्या भरपूर लोकांच्या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतात. अशाच या इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतात म्हणून आपण पितृपक्षाचा निमित्त साधून आज महात्मा गांधी जयंती निमित्त अहिंसा मार्गाने आपण या नॅशनल मार्गावर सर्वपितृ अमावस्येच्या निमित्ताने pindadan करत आहोत. pindadan यासाठी करत आहोत की जेणेकरून या रस्त्यावर मयत झालेले असंख्य कुटुंबातील सदस्य त्यांच्या आत्म्याला शांती भेटो, त्यांच्या आत्म्यामध्ये थोडं जे काही त्यांची इच्छा आकांक्षा अपूर्ण राहतील त्या कुठेतरी पूर्ण होत, अशी आपण इच्छा व्यक्त केलेली या pindadan करताना. आणि दुसरी गोष्ट अशी की शिर्डी महामार्ग हा या ठिकाणी देशातून नाही तर भारतातून नाही तर जगभरातून लोक या ठिकाणी येतात. हजारो कोटी रुपये दानपेटीमध्ये टाकतात. हजारो कोटी रुपयाचा टॅक्स या मंदिरातून शनी शिंगणापूर शिर्डीच्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारला भेटतो. आमची महाराष्ट्र सरकारला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी साहेबांना एवढीच विनंती आहे की आमचा शिर्डीचा साईबाबा संस्थांचा पैसा फक्त आमच्यावर खर्च करावा आणि त्या आमचा निधी आम्हाला देऊन या रस्त्याची दुरवस्था बघावी. कदाचित त्यांना वेळ असेल त्यांनी एकदा या रस्त्यावर चक्कर मारावा. कायम नितीन गडकरी साहेब काय म्हणत असतात की आम्ही मिनिटाला 16 किलोमीटर रस्ता करतो ते, तर आमचा कोपरगावच्या वतीने, कोपरगाव नागरिकांच्या वतीने हा गडकरी साहेबांना एक विनंती असेल की त्यांनी त्यांच्या आयुष्यात 2-3 मिनिटं आम्हाला द्यावे आणि या 2-3 मिनिटाचा रस्ता शनी शिंगणापूरपर्यंत करावा आणि भारतभरातून येणाऱ्या, जगभरातून येणाऱ्या लोकांना भारताची रोडची दुरवस्था न दाखवता भारतातील विकास दाखवा. खऱ्या अर्थाने विकास झाला असं म्हणता येईल तर विकास मेला आहे असं आम्ही या ठिकाणी जाहीर करतो आणि मेलेल्या विकासाची श्राद्ध आम्ही ठिकाणी घातलेलं आहे, त्याला pindadan करून त्या मेलेल्या विकासाला आम्ही तोड दिलेला आहे. आणि जेणेकरून भविष्यामध्ये जर हे आंदोलन जर तुम्ही सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न चालू आहे आमचा, जर हे आंदोलन दखल न घेतली तर भारतामध्ये, जगामध्ये, या भारतामध्ये जसं महात्मा गांधींनी अहिंसा शिकवली आहे तसं स्वामी सुभाषचंद्र बोसांनी आम्हाला, भगतसिंगने आम्हाला दुसरा मार्ग शिकवला आहे. दुसऱ्या मार्गाची कोणत्या प्रकारची वेळ न आणता शासन दरबारी आम्हाला विनंती आहे की या नगर मनमाड हायवेचं लवकरात लवकर काम पूर्ण करून जगभरातील लोकांना, शिर्डी भक्तांना, साईबाबाच्या भक्तांना एक न्याय द्यावा हीच विनंती करतो. यापुढेही असेच आंदोलन क्रांतिगिरी सोशल फाउंडेशन, विराट प्रतिष्ठान व मालक प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष निखिल मिसाळ याच्या वतीने करण्यात येईल आणि लवकरात लवकर आंदोलनाची दिशा ठरवून आणि पुढच्या आंदोलनाची दिशा तुम्हाला सांगण्यात येईल पत्रकार बांधवांना.
सध्या काही ठिकाणी या रस्त्याचे काम चालू आहे, कशा प्रकारे चालू आहे, काय तुमचा मागणी असणार?
काम चालू आहे, 100% काम चालू आहे, पण ते कामाला गती अतिशय स्लो आहे.
गोगलगाईच्या गतीने काम चालू आहे. ज्या केंद्रीय मंत्री जे म्हणतात आहे की मिनिटाला 16 किलोमीटर रस्ता होतोय, ते त्या पद्धतीने काम होत नाहीये. अतिशय स्लो, म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये 5 किलोमीटर रस्ता झालेला नाहीये, एवढं स्लो काम या ठिकाणी चालू आहे. त्या कामाला गती मिळावी हीच आमची अपेक्षा, माफक अपेक्षा आहे. तर या रस्त्यावर आतापर्यंत शेकडो बळी गेले कोपरगावातील नागरिकांचे. मध्यंतरी एक युवा accident झाला, युवा मुलगा होता, एक मुलगी होती आणि जे वडील होते, तिघं एका कुटुंबातील तिघं जण या ठिकाणी गेलेले. त्या कुटुंबावरची परिस्थिती कोणी सोसू शकत नाही. त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर पसरलेला आहे. लोक सहानुभूती, कोणताही आमदार असू, खासदार असू, मंत्री असू, सहानुभूती ही 5 मिनिटाची असती, 10 दिवसाची असती. नंतर होणाऱ्या कुटुंबाला जी यातना आहे ते यातना त्यांनाच सहन करावं लागतात. ते यातना जबाबदार मी या रोड समजतो. रस्त्याचे लवकरात लवकर कामं करून लोकप्रतिनिधींनी झालेल्या सर्व मयत लोकांना न्याय द्यावा हीच माफक अपेक्षा मला.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, kopargaon. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका kopargaon. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.